स्वागतम् सुस्वागतम् स्वागतम् सुस्वागतम्.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे.
आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सर्वप्रथम मी जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज हे साम्राज्याचे
प्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 19 फेब्रुवारी आपण येथे सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती.
प्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे थोर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
धन्यवाद. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांना राजा ही पदवी कोणी दिली? जसवंत सिंह, शहाजहान, औरंगजेब, आदिलशहा. कोणी दिली?
औरंगजेब.
बरोबर. स्वराज्य संकल्पक कोणाला म्हटले जाते? स्वराज्य संकल्पक कोणाला म्हटले जाते? एक शिवरायांना, शंभूराजांना, आऊसाहेबांना, शहाजी राजांना. कोणाला म्हटले जाते स्वराज्य संकल्पक?
हा, आऊसाहेब.
नाही, उत्तर चुकलेलं आहे. या गटाला 0 मार्क. आपण पुढच्या गटाकडे जाऊया. स्वराज्य संकल्पक कोणाला म्हटले जाते? शिवरायांना, शंभूराजांना, आऊसाहेबांना, शहाजी राजांना. उत्तर बरोबर आहे. याही गटाला 2 मार्क्स मिळालेले आहेत. हा, त्यांच्या गटाला पुढे 1 मार्क मिळालेला आहे.
नाही, शहाजी महाराजांनी पहिल्यांदा हे केलं ना.
पुढचाच प्रश्न, स्वराज्य संस्थापक कोणाला म्हटले जाते? कोणाला म्हटले जाते स्वराज्य संस्थापक?
शिवरायांना.
बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे. आता तुम्हाला 2 मार्क्स मिळालेले आहेत. आता हा म्हटलं जातं स्वराज्य संरक्षक?
संभाजीराजे.
शिवरायांना.
नाही, उत्तर चुकलेलं आहे. हाच प्रश्न आपण पुढच्या गटाला विचारूया. स्वराज्य रक्षक कोणाला म्हटले जाते? शिवरायांना, शंभूराजांना, आऊसाहेबांना, शहाजी राजांना.
शहाजी राजांना.
नाही, उत्तर चुकलेलं आहे. प्रेक्षकांपैकी कोणाला येते का याचं उत्तर? कोण सांगेल?
छत्रपती शंभूराजे.
बरोबर उत्तर आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज तोफा आणि दारुगोळा कोणाकडून खरेदी करायचे? इंग्रज, पोर्तुगीज, डच, मोगल.
इंग्रज.
नाही, हे पण उत्तर चुकलेलं आहे. प्रेक्षकांमधून कोणाला उत्तर आहे? मॅडम सांगा. पोर्तुगीज, बरोबर उत्तर. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. राज्याभिषेकाचे पुरोहित कोण होते? राज्याभिषेकाचे पुरोहित गागाभट्ट, केशव भट्ट, पांडभट्ट, गोपाळ भट्ट.
काका भट.
काका भट्ट.
उत्तर बरोबर आहे आणि या गटाला 2 मार्क. पण सिंह गेला, यात सिंह कोण होते? हिरोजी फर्जंद, तानाजी मालुसरे, जीवा महाले, शिवा काशीद.
तानाजी मालुसरे.
उत्तर बरोबर आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे आणि या गटाला 2 मार्क्स मिळालेले आहेत.
स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते? येसाजी कंक, प्रतापराव गुजर, बहिर्जी नाईक, पिलाजी शिर्के.
प्रतापराव गुजर.
नाही, उत्तर चुकलेलं आहे.
बहिर्जी नाईक.
सिद्धी जोहर, अफजल खान, शाहिस्ते खान, मोहम्मद गोरी.
सिद्धी जोहर.
तर बरोबर आहे. शिवरायांच्या पाऊलखुणा कोणत्या किल्ल्यावर आहेत? विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, राजगड.
विजयदुर्ग.
नाही, उत्तर चुकलेलं आहे. या गटाला 0 मार्क्स मिळतील. आता हाच प्रश्न आपण पहिल्या गटाला विचारणार आहोत. शिवरायांच्या पाऊलखुणा कोणत्या किल्ल्यावर आहेत? विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, राजगड.
राजगड.
नाही, हे पण उत्तर चुकलंय. प्रेक्षकांमधून कोणाला माहिती आहे? आराध्याची आई सांगा. बरोबर उत्तर आहे. टाळ्या वाजवा. जर तुम्हाला इतिहासात मागे जाता आलं तर तुम्हाला कुणाला भेटावंसं वाटेल? जर तुम्हाला इतिहासात मागे जाता आलं तर तुम्हाला कोणाला भेटावंसं वाटेल? तुमच्या पूर्वजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना, इतर?
छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर उत्तर आहे. या गटाला 2 मार्क्स मिळाले.
आहेत आरोही बाबर, पूजा बुक्कल, प्रांजली वरक आणि श्रेयस नाळकर हा विजेता गट झालेला आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. उपविजेता गटामध्ये गौरी पाटील, यानंतर ऋषिका मोरे, श्रेयस बेहरे आणि नील मांडवकर यांचं देखील मोठ्याने कौतुक करूया. आमच्या गटामध्ये हे सर्व सहभागी झाले, त्यांचं देखील या ठिकाणी.
सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा हे गाणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार.
हो मर्द मराठा राजा माझा, जिकडं तिकडं गाजा बाजा. हेच स्वराज्य हेच राष्ट्र हीच देतो ग्वाही. प्राणपणाला लावून लढला राजा दिशा त्या दाही. नाद असा निनादे राजा एकच साजे, नाद असा निनादे राजा एकच साजे. या स्वराज्यासाठी न्याय हक्कासाठी लढला सिंहासनाधीश्वर. माता जिजाऊचा लेक तो जाणता प्रौढ प्रताप पुरंदर. तुझाच डंका जगात या दुमदुमणार, ये तुझाच डंका जगात या दुमदुमणार. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होतं आज उद्या राहणार.